तुम्ही तो कार्यकर्ता बाजूला सरायचा आणि नुसतं म्हणायचं की ते पैसेवाला पाहिजे, पैसेवाला पाहिजे. नाही नाही, मी दादांपर्यंत मी ही चार पाच वेळा गोष्ट बोललेले, यांना यांच्याशी वारंवार बोललो भरणे मामाशी, पण त्यांनी जर ते ठरवलंच असेल मनापासनं की ती या निमित्तानं गारटकर काहीतरी टोकाची भूमिका घेईल आणि पक्षातनं बाहेर जाईल, त्यांना जे अपेक्षित होतं ती मी भूमिका घेतली आहे.
हां. हम्म. हम्म.
का आम्ही सम आम्ही म्हणून काय उपयोग आहे जुने सहकारी, त्यांनी मानलं तर.
ते दादांसोबत एवढे वर्ष काम.
म्हणजे अजितदादांचा एक सिंहाचा वाटा आहे या राज्याच्या राजकारणातलं नाव घ्यायचं म्हणलं, आणि त्याचा सर्वे विर्वे हे सांगायचं थोतांड होतं.
हम्म, हम्म,
त्यांच्या मनात ज्या गोष्टी होत्या त्या त्यांना करून आणायच्या होत्या, म्हणून ते सर्वेचं नाव पुढं करत होते.
हम्म. हम्म, हम्म.
महान नेते आहेत ते, त्यामुळं त्यांच्याकडं ती जादूची कांडी असल्यामुळं त्यांना नाही वाटणार तसं, पण भविष्य ठरवेल काय ते.
हम्म.
की ह्या निमित्तानं गारटकरचा पत्ता कट करायचा आहे.
हम्म. हम्म. स्टोरी डॉट कॉमच्या गावचावडी या निवडणूक विशेष मालिकेत तुमचं स्वागत. मी आत्ता इंदापूरमध्ये आलो आहे. इंदापूरमध्ये इंदापूरमध्ये येण्याचं कारण असं आहे की इथे एक नवीन समीकरण अस्तित्वात आलं आहे आणि राज्यातल्या जे काही हॉट सीट आहेत त्याच्यापैकी इंदापूरची लढतसुद्धा एक झाली आहे. आत्ता माझ्यासोबत प्रदीपदादा गारटकर आहेत. त्यांच्याकडे येण्याचं कारण म्हणजे त्यांच्यासाठी एक नवीन आघाडी अस्तित्वात आली आहे आणि त्यांनी जाहीरपणे त्यांची मनातली खंत बोलून दाखवत एल्गार फुंकला आहे. त्याच्यामुळे इंदापूरच्या लढतीवर मी त्यांच्यासोबत बोलणार आहे. प्रचार सुरू आहे. आत्ता एक जण भेटला, तो म्हणत होता तुमचं आता कामच झालं आहे.
स्वाभाविक आहे, कारण या शहरामध्ये पूर्वीपासूनचं जे काही राजकारण आहे नगरपालिकेचं, त्यामध्ये माझा एक गट आणि हर्षवर्धन पाटील साहेबांचा एक गट. अलीकडच्या काळात भाजप शिवसेनेचं एक काम वाढलेलं आहे, पण हे दोन तुल्यबळ गट आहेत. हे एकत्र आल्यानंतर त्याचा निकाल काय असणार हे जनतेला आता तो माहिती आहे. आता लीड कितीचं ठेवायचं एवढाच प्रश्न आहे.
लीडचा प्रश्न आहे, पण विधानसभेला याला तुमची खूप जोरदार मोर्चेबांधणी असते. यावेळी तुम्हाला असा वेगळा निर्णय घ्यावा लागेल अचानक वगैरे अपेक्षित होतं?
मला अपेक्षित नव्हतं, ऐकलं जाईल असं वाटायचं, पण इथल्याही नेतृत्वाला आणि वरच्याही नेतृत्वाला मी जे काही म्हणत होतो त्याच्याकडे त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं.
हम्म. हम्म. हम्म.
ते का केलं ते काही मला अजूनही कळत नाही, पण दुर्लक्ष केलं एक गोष्ट नक्की आहे की जर मी म्हणतोय मी या गावचं म्हणजे या गावाने माझं नेतृत्व मोठं केलं, या गावामध्ये जे काही चालतं ते मला जास्त माहिती आहे. तर मी असं म्हणत होतो की ह्याच्यामध्ये जे काही नगराध्यक्षाचा उमेदवार द्यायचा तो आपण एक सामान्य कार्यकर्ता कोणी देऊ, आणि इथं जे राजकारण होतं की मागच्या वेळेला जो शहा परिवार आहे आत्ता समोर लढतोय तो हर्षवर्धन पाटील साहेबांच्या बरोबर होता.
हम्म.
आणि त्यांचं दोघांचं का खटकलं किंवा ते खटकण्याचं कारण मी नाही, त्यांचं काय असेल ते दोघांचं असेल.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यानंतर त्यांनी असं स्पष्ट उघड भूमिका घेतली आणि त्यांनी सांगितले की उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही यांना या ठिकाणी म्हणजे शहा परिवाराला पराभूत करणार.
हम्म.
आता स्वाभाविकपणाने एका कार्यक्रमात ते भेटल्यानंतर मला विचारलं त्यांनी की तुम्ही काय का न नगरपालिकेची निवडणूक, म्हणलं आहे आम्ही लढवणार, राष्ट्रवादीकडनं लढवणार.
हम्म. हम्म.
तर मग ते म्हणले राष्ट्रवादीकडनं जरी असलं तरीसुद्धा आमचा तुम्हाला पाठिंबा असणार.
हम्म.
मी म्हणलं तो कसं काय, तर ते तुमचं जरी वाद असला तरी नाही म्हणलं आम्ही ठरवले तुम्हालाच पाठिंबा द्यायचा.
हम्म. हम्म.
तोच विषय त्या सोनाई परिवाराचा, ते भाजपच्या लोकांचा, सेनेच्या लोकांचा.
हो. हम्म.
मग मला तो एक अंदाज आला की बाबा आपण कोणी उमेदवार उभा केला तो माझा इथला असलेला एक संघटनेचा मोठा ग्रुप आहे आणि त्याला जर समोरनं जर हे मिळाले सगळे लोक तर विरोधच राहत नाही, निवडणूक बिनविरोध झाली असती.
हम्म. हम्म.
म्हणजे हा विषय मी इथल्याही नेत्यांना सांगितला, वरच्याही नेत्यांना सांगितला, पण ते काही समजून घ्यायच्या मनस्थितीत नव्हते की ज्यांनी कायमच इथं या राष्ट्रवादीच्या विरोधात काम केलं आहे त्यांना अजून पक्षातही घेतलेलं नव्हतं तरी त्यांना नगराध्यक्षपद त्यांना जाहीर करायचं होतं.
हम्म. हम्म.
आणि मी वयाची पंचेचाळीस वर्ष संघटनात्मक कार्यात खर्ची घातलेली आहेत. इथं माझं असं म्हणणं होतं की संघटनाही मोठी असते, महत्त्वाची असते, तर तुम्ही संघटनेला महत्त्व द्या, संघटनेच्या कार्यकर्त्याला महत्त्व द्या, त्याला वाऱ्यावर सोडू नका. इतर वेळेला संघटनेच्या माध्यमातून पक्षाचं जेव्हा काम करायचं तेव्हा संघटना आम्ही बांधून ठेवायची, एक एक कार्यकर्ता जपायचा.
हम्म.
आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे यांची निवडणूक आहे कार्यकर्त्यांची, तर ती आल्यानंतर तुम्ही तो कार्यकर्ता बाजूला सरायचा आणि नुसतं म्हणायचं की ते पैसेवाला पाहिजे, पैसेवाला पाहिजे, तर मग हे काही मला ते योग्य गोष्ट वाटली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं मी ती भूमिका घेतली की बाबा कार्यकर्ता महत्त्वाचा का पैसेवाला महत्त्वाचा हे ठरवणारी ही उद्याची निवडणूक आहे.
हम्म. तुम्ही अजितदादांचे
आणि संघटना म्हणून मी आयुष्यभर संघटनेचं काम केलेलं आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे माझा विचार तसा असणं स्वाभाविक आहे.
बरोबर, हो.
ते सत्तेतच राहिलेले आहेत, संघर्ष न करता सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत, ते सत्तेत कायम राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचा विचार त्यांच्यापाशी तो महत्त्वाचा वाटत असेल त्यांना.
हम्म.
त्यामुळे हे एक संघटना चालवणाऱ्या कार्यकर्त्याला हा त्यांचा विचार पटला नाही. मी प्रयत्न केला शेवटपर्यंत सांगायचा, अगदी शेवट ह्यांना कोणाला माहिती न होऊ देता अडीच अडीच वर्षाचा सुद्धा प्रस्ताव दिला आणि गारटकरला अध्यक्ष मुळीच व्हायचं नव्हतं, पण सामान्य कार्यकर्ता एक दोन चार नावं की जी त्यांचेच कार्यकर्ते, म्हणजे आमचे सगळे कार्यकर्ते त्यांच्या उपयोगी पडलेले, त्याच्या कार्यकर्त्याचे त्यांचंही ऑब्जेक्शन असणार नाही, असे चार कार्यकर्ते यातलं एक नाव तुम्ही ठरवा, इतकं ते सोपं होतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण त्याच्यामागं आम्ही सगळे निवडणूक बिनविरोध झाले असते हो.
बरोबर.
पण या सगळ्या गोष्टी बाजूला सारून मी त्यांना म्हटलं तर ठीक आहे तुमच्यासाठी म्हणून ती पण एक स्टेप मान्य करतो.
हम्म.
राजकारणात तडजोड महत्त्वाची असते की पहिली अडीच वर्ष संघटनेचा जो कट्टर आहे, पक्षाचा जो कट्टर आहे त्याला द्या आणि नंतरचे अडीच वर्ष तुम्ही पैसेवाल्याला द्या.
बरोबर.
तर ते पैसेवाला म्हणत होतं मला पहिले पाहिजेत आणि त्याच्यापेक्षा ह्यांचाच आग्रह जास्त होता, नाही नाही त्याला दिलं पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म.
हे चुकीचं आहे ना.
याच्यात नेमकं काय कारण वाटतं? तुम्ही जेवढे जुने सहकारी आहात दादांचे, यात दादांपर्यंत मेसेज गेला नाही की दादांनी लक्ष घातलं नाही की भरणे मामांचं चुकलं, नेमकं तुमचं काय कन्क्लुजन याच्यात?
नाही नाही मी दादांपर्यंत मी ही चार पाच वेळा गोष्ट बोललेले, सगळ्या गोष्टी बोललो, यांना यांच्याशी वारंवार बोललो भरणे मामाशी, पण त्यांनी जर ते ठरवलंच असेल मनापासनं की ते या निमित्तानं गारटकर काहीतरी टोकाची भूमिका घेईल आणि पक्षातनं बाहेर जाईल, त्यांना जे अपेक्षित होतं ती मी भूमिका घेतली.
हां. हम्म. हम्म. त्यांना अपेक्षित होतं की तुम्ही बाहेर जावं, हे दोघांनाही.
हो, दोघांनाही.
पण तुम्ही एवढे जुने सहकारी दादांचे, दादांसोबत एवढे वर्ष काम,
का आम्ही सम आम्ही म्हणून काय उपयोग आहे जुने सहकारी, त्यांनी मानलं तर.
तुम्ही एवढे वर्ष काम करताय, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यावर जुने ही वेळ असेल तर जे कार्यकर्ते आज लढतायत त्यांच्यासाठी किंवा काम करतायत त्यांचा आवाज कोण ऐकणार आहे?
आता कसं आहे, मी आजपर्यंत तिथं प्रामाणिकपणे काम केलं.
हम्म.
हे इथे एक पंधरा दिवसापूर्वी जर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात जर तुम्ही कानोसा घेतला तर मी यांची बाजू किती प्र प्रखरपणे मांडत होतो तुम्हाला लक्षात येईल.
हम्म.
पण आता आता मी राजीनामा दिला आहे, त्या पदावरती नाही, त्या पक्षात थांबत नाही. आता तिथं काय काय मी काय त्या विषयावरती फार बोलण्यात काही मतलब पण नाही, त्यामुळं मी आता त्याच्यात त्या विषयामध्ये आता जाणं काही मला योग्य वाटत नाही.
हम्म. पण हे तुमच्यासाठी म्हणजे आता हर्षवर्धन पाटलांचा गट तुमचा कट्टर विरोधी गट आतापर्यंत, तुमच्यासाठी इथे स्थानिक भाजप असेल किंवा पवार गट असेल, हे एकत्र येण्याचं समीकरण कसं काय जुळवलं तुम्ही?
असं आहे की माझे राजकारण करताना मी वैचारिक म्हणजे याच्यावरती काही तत्वानी राजकारण केलं आहे, विचाराच्या आधारावरती राजकारण केलं आहे आणि निवडणुकीपुरतं राजकारण केलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
निवडणुकीनंतर तुम्ही कोणालाही विचारा, कुठलाही विरोधक असू द्या, तो जर माझ्याकडे कुठलंही काम घेऊन आला, त्याची काही अडचण निर्माण झाली तर त्याच्या सुखदुःखात सुद्धा आम्ही सामील झालो आहे.
हम्म.
आम्ही असं टोकानी राजकारण केलं नाही. त्यामुळे स्वाभाविकच आमचं सगळ्याच विविध पक्षामध्ये, विविध संघटनांमध्ये, सर्व जाती धर्मामध्ये हे माझे चांगले प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत.
हम्म.
आणि लोकांची अशी एक भावना झाली की गारटकर किती जीवतोड मेहनत घेतो हे त्यांनी बघितलेलं आहे.
हम्म.
आणि ती मेहनत घेत असताना ज्या पद्धतीनं पक्ष त्यांच्याशी वागतो, मी इथं आयुष्यभर अन्यायाविरुद्ध संघर्ष हेच माझं ब्रीद वाक्य आहे.
हम्म.
आणि माझ्यावरतीच अन्याय होताना कार्यकर्ता कसा गप्प बसेल? त्यालाही चीड आली ना की इतका प्रामाणिकपणे काम करतोय आपण.
हम्म.
आणि आज मी जे काही या तिन्ही विज चारी विधानसभा ज्या पद्धतीनं काम केलं आहे आणि त्यामुळंच म्हणजे अजितदादांचा एक सिंहाचा वाटा आहे या राज्याच्या राजकारणातलं नाव घ्यायचं म्हटलं या मंत्री महोदयांना निवडून आणण्यात.
हम्म, हम्म, हम्म. हो.
आणि तालुक्याच्या राजकारणात सिंहाचा वाटा कोणाचा कुणीही सांगावं, माझा आहे.
हम्म.
मी पंच्याहत्तर हजार मतं स्वतः घेऊन प्रूव्ह केलेलं आहे आणि ती जशीच्या तशी कन्वर्ट केलेली आहे, त्यांच्या पाठीशी उभी केलेली आहेत. आणि हे दहा पाच तीन साडेतीन अशा हजार मतांनी निवडून आलेले आहेत, लक्षात घ्या. आणि सगळे बाजूला पळाले तरी मी कधीच बाजूला पळालो नाही. मी भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिलो, निवडून आणलं.
हम्म.
आमदार झाले म्हणून मंत्री झाले ना.
बरोबर.
मग एवढं सगळं केल्यानंतर आमच्याच बाबतीत जर असं वर मला अध्यक्ष व्हायचंच नाही हे जाहीर भूमिका घेतलेलं मी कार्यकर्ता आहे. मी कार्यकर्त्याला अध्यक्ष करायला निघालो आहे.
हम्म.
याच्याही पुढचं राजकारण सांगतो की इथं मराठा समाज जास्त आहे शहरामध्ये.
हम्म. हो.
मी म्हणलं मराठा समाजातल्या माणसाला तिकीट द्या नगराध्यक्षपदाचं.
हम्म, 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 हम्म.
इथं धनगर मराठावाद तालुक्यामध्ये जास्त आहे, त्यातनं मेसेज जाईल तालुक्यात की भरणे मामांनी मराठा समाजाला न्याय दिला आणि त्याच्यामध्ये पक्षाचे नाव चांगलं होईल, तुमचंही नाव चांगलं होईल.
हो. हम्म. बरोबर.
हे राजकारण पक्षाचा संघटनात्मक अध्यक्ष म्हणून मी जर ते करतोय, सांगतोय, ऐकायलाच पाहिजे ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे मी जी भूमिका आहे ते त्या पक्षाच्या दृष्टीनं, इथल्या नेतृत्वाच्या दृष्टीनं योग्यच भूमिका होती.
हम्म. हम्म.
आणि हे जर माझं म्हणणं कोणी खोडून काढत असेल तर माझे आज माघार आहे, पण ते मला खात्री यातलं कोणीच खोडून काढू शकत नाही.
त्यांचं काय मत असायचं यावर?
हे असं ते का वागले याला मला अजून उत्तर सापडत नाही तर कुणाला सापडेल असं मला वाटत नाही.
हां. तुम्ही म्हणलात ना दादांकडे गेला चार पाच वेळा, मा भरणे मामांना बोलला, त्यांचं मत काय असायचं याच्यावरती की तुम्हाला त्यांचा विरोध का होता?
त्यांचं जे राजकारण म्हणणं ते सर्वे असा आलाय, सर्वे तसा आलाय, आणि ते सर्वे विरवे हे सांगायचं थोतांड होतं.
हम्म.
त्यांच्या मनात ज्या गोष्टी होत्या त्या त्यांना करून आणायच्या होत्या, म्हणून ते सर्वेचं नाव पुढं करत होते.
हम्म. हम्म, हम्म.
यात सर्वे कसला आहे, आता उद्याच्या तीन तारखेला सर्वे येईलच समोर,
हम्म.
मग तुम्ही त्यांना या गोष्टीची जुनी समीकरणं सांगितली नाही का?
आता मला तुम्ही सांगा की त्यांनी माझं ऐकलं असतं, ते प्रामाणिकपणे आमच्याबरोबर राहिले असते.
हं. हां.
तिथं हर्षवर्धन पाटील आम्ही नाही बोलवले तरी त्याच्या विरोधासाठी म्हणून आमच्याकडे येत होते.
हं. हो.
माझ्यावर प्रेम म्हणून नाही, पण त्यांचं त्यांचं पटत नाही म्हणून ते माझ्यापाशी येत होते.
हं.
भाजपवाले ती लोक त्यांचं त्यांचं पटत नाही म्हणून ते माझ्यापाशी येत नव्हते. उभे राहिले असते काय, निवडणुकच बिनविरोध झाली असती.
हो.
मग आम्ही वर्षानुवर्ष इथं राजकारण करतोय, आम्हाला अंदाज आहे सगळ्याच गोष्टी. आता तुम्ही मंत्रिमंडळात जाऊन बसलं म्हणजे तुम्हीच राजकारणात फार हुशार झाले असं होत नाही ना.
हं.
आम्ही तळागाळात आहे हो, इथं काय चाललंय नेमकं ते आम्हाला माहिती आहे.
हं.
तर ते समजून न घेता ज्या पद्धतीनं त्यांनी राजकारण केलंय ते राजकारण मला त्याच्यातनं माझं समज नव्हे, ठाम मत झालं की ह्या निमित्तानं गारटकरचाच पत्ता कट करायचा आहे.
हं. हं. हं, हं.
आलं लक्षात, गारटकरचाच पत्ता कट करायचा आहे, एवढंच फक्त त्यांच्या डोक्यात विषय आहे.
हं, हं. आता हे तुमच्या निमित्ताने जे काही सगळे एकत्र आले, सर्व पक्ष एकत्र आले तिथं, फक्त दादांचे राष्ट्रवादी वगळता, त्या निमित्ताने हा एक भरणे मामांसाठी, कारण तुमचे सहकारी जुने ते आत्ताचेच, त्यांच्यासाठी हा मोठा एक सेटबॅक दिसतोय.
हे त्यांना वाटत नसावं, ते ते महान नेते आहेत ते, त्यामुळं त्यांच्याकडं ती जादूची कांडी असल्यामुळं त्यांना नाही वाटणार तसं.
हां. हं.
पण भविष्य ठरवेल काय ते.
कारण
आज या नगरपालिकेचा निकाल उद्या झेडपी पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही अशाच पद्धतीने निवडणूक लढवणार होतो.
हं, हं.
त्यामुळे त्याच्यात ते फार ताकदवान नेते आहेत, राज्याचे नेते आहेत, त्यामुळं त्यांना आता तालुका किरकोळ आहे त्यांच्या दृष्टीनं.
दादांनी जसं बारामतीत लक्ष घातलं वैयक्तिक, तसं जर इंदापूरमध्ये घातलं असतं कदाचित असं घडलं नसतं.
ते घातलं की त्यांनी लक्ष, पण थेट लक्ष नाही घातलं, ते त्यांच्या सहकार्याच्या थ्रूच लक्ष घातलं.
हं. हं. हं.
थेट लक्ष घातलं असतं तर त्यांच्या लक्षात आलं असतं खरं काय ते.
हं.
पण नाही, त्यांना वाटलं नाही त्यात, ते त्यांनी त्यांच्या सहकार्याचीच बाजू घेतली, संघटनेची बाजू घेतलीच नाही.
हं. हं.
संघटना ही प्रामाणिकपणाने तुमचं काम करते याच्यावरती त्यांचाच विश्वास नाही असा त्याचा अर्थ होतो.
हं, हं, हं. हो.
म्हणजे जिथं आपल्यावर विश्वास नाही तिथं थांबायचं कशाला, म्हणून मी हा निर्णय घेतला.
हं, हं, हं. बरोबर. तुमच्या निमित्ताने हर्षवर्धन पाटील असतील किंवा प्रवीण माने असतील, हे सुद्धा एकत्र यावेळी तुम्हाला सपोर्ट करतायत. ह्या विरोधकांना सुद्धा एकत्र कसं केलं तुम्ही याच्यामध्ये?
मी सांगितलं ना की मी जे काही आजपर्यंत राजकारण केलं, द्वेषाचं राजकारण कधी केलेलं नाही.
हं.
मी माणसं जोडण्याचं काम केलं आणि राजकारणापलीकडे जाऊन मी एक सामाजिकच कार्यकर्ता आहे. इथं धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक कुठलेही उपक्रम आहेत त्या उपक्रमामध्ये आम्ही कधी राजकारण आणलं नाही, सगळ्या बरोबर घेऊन काम केलं.
हं, हं. हं.
त्यामुळे स्वाभाविकपणाने सगळ्या विचाराचे लोक व्यक्तिगत स्तरावरती मित्र आहेत आणि मी लोकांना न्याय देण्यासाठी आयुष्यभर झगडतो, अन्यायाविरोधात प्रतिकार करतो आणि माझ्यावर अन्याय झाल्यानंतर त्यांनाही वाईट वाटलंय.
हं. हं.
म्हणून ते माझ्या पाठीशी उभं राहायचं त्यांनी निर्णय घेतला.
आगामी झेडपी आणि पंचायत समिती येते काही दिवसात, त्याच्यात सुद्धा दादांच्या राष्ट्रवादीला तुम्ही असा झटका देणार आहे?
आता मी दादांची राष्ट्रवादी भरणे मामांच्या सोबत आहे, माझ्यासोबत नाही आहे ना.
हां हां
त्यामुळे मी आता त्या त्या वेळेला जे योग्य तो निर्णय तुम्ही घेत राहणार आहे.
हम्म.
आम्ही ही अशाच पद्धतीची आघाडी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात घेणार आहोत.
हम्म.
तर दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये युती आघाडी कशी होते सगळं दुनिया बघते.
हम्म.
मग इथं युती आघाडी झाली तर काय कुणाला वाईट वाटायचं कारण आहे? असाच तो विषय आहे ना.
म्हणजे हे समीकरण कायम राहणार इथून पुढं आता.
इथं राहणार काय?
तर हे होते प्रदीपदादा गारटकर यांनी त्यांचा आगामी झेडपी आणि पंचायत समितीची सुद्धा वॉर्निंग त्यांनी आत्ताच दिली आहे. येत्या काही दिवसात आपल्याला निकाल काय लागतो ते कळेलच. याविषयी तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा.